नमस्कार, मी निलेवाडीमध्ये आलेलो आहे. कोल्हापूर जिल्ह्यामधलं एक गाव आहे आणि आलो आहे आम्ही वेल्फे कंपनीच्या माध्यमातून. वेल्फे कंपनीचे खूप सारे प्रोडक्ट आहेत, तर त्याच्या माध्यमातून आपल्या कंपनीचं वेल अँटीएडिशन नावाचं एक प्रोडक्ट आहे की मी जे आलो आहे ते बोरगे साहेबांच्या आलो आहे. बोरगे साहेब नमस्कार.
नमस्कार.
बोरगे साहेब ॲक्च्युली आपल्यासोबत काम करतायत. अक्षरशः जर तसं बघितलं तर बोरगे साहेबांना व्यसन असेल असं बघितल्यानंतर त्यांच्या बोलण्यावरून किंवा चालण्यावरून किंवा त्यांच्या वागण्यावरून बिलकुल वाटत नाही. पण त्यांना ही गोष्ट मी सांगितली की आपल्याकडचं जे प्रोडक्ट आहे वेल अँटीएडिशन, हे जर प्रोडक्ट वापरलं तर साहेब शंभर टक्के त्याचा रिझल्ट येईल. तर थोडंसं त्यांचाच काय अनुभव आहे प्रत्यक्ष ते व्हिडिओ करायला सुद्धा नकोच म्हणत होते, पण मीच म्हटलं एकदा सर्वसामान्य लोकांना किंवा बऱ्याच लोकांना याचा फायदा होऊ शकतोय, तर त्यांच्याकडूनच आपण जे प्रोडक्ट वापरले ह्या प्रोडक्टचा रिझल्ट काय आहे तर आम्हाला त्यांनी सर्वांना सांगावा. बोरगे साहेब तुम्हीच सांगा स्वतःला तुमचा काय अनुभव आहे.
नमस्कार. मला जवळपास वीस ते बावीस वर्षापासून तंबाखूचं व्यसन होतं आणि सरांनी सांगितल्यापासून काय केलं, एक महिना मी अँटी ॲडिशन वापरायला चालू केलं. त्यापासून माझं तंबाखूचं प्रमाण हळूहळू हळूहळू कमी यायला लागलं आणि आता एक महिना झाला एक मी बॉटल वापरलेली आहे. आता जवळजवळ मला नव्वद टक्के फरक आलेला आहे तंबाखू म्हणजे बंद करण्याचा.
बरोबर बरोबर. दिवसातून तुम्ही किती वेळा खात होता?
दिवसातून मला वाटतं जवळपास मी एक दहा पंधरा वेळा खायत असेल.
बरोबर. मग आता प्रमाण कुठेपर्यंत आले ते?
प्रमाण आता पूर्णच माझं बंद झालेलं आहे.
बरोबर बरोबर. आता तुमचं म्हणजे बऱ्यापैकी एक महिन्यात तुम्हाला रिझल्ट आलेला आहे.
एक महिन्यात रिझल्ट आलेला आहे.
तुम्हाला काय वाटतं की तुम्ही अशा लोकांच्यासाठी, समाजातल्या ज्या लोकांना व्यसन आहे, म्हणजे उदाहरणार्थ दारूचं, तंबाखूचं, माव्याचं, गुटख्याचं, तर त्या लोकांसाठी तुम्हाला काय सांगावं असं वाटतं?
मला सांगावंसं एवढं असंच वाटतं की हे व्यसन मी एक महिना झालं बंद केले ह्या औषधामुळं. माझी मनापासून म्हणजे पूर्ण इच्छा आहे बंद करण्याची, पण मनापासून बंद होत नव्हती. ही जी साथ मिळाल्यानंतर मनही माझं फ्रेश झालं. हे जी साथ मिळाल्यानंतर मला म्हणजे सोडण्याचा मी प्रयत्न के करतोय. मला वाटतं हे दोन तीन महिने औषध घेतल्यानंतर पूर्ण माझी शंभर टक्के पूर्णपणे बंद होईल.
ओके. सर्वांना सांगणं एवढंच आहे की जर समजा हे प्रोडक्ट ज्या लोकांना व्यसन आहे तर त्या लोकांना जर हे व्यसन घेतलं तर तीन महिन्याचा हा कोर्स आहे. मग त्याच्यामध्ये दारू असेल, तंबाखू असेल, मावा असेल, गुटखा असेल, कुठलंही व्यसन असेल की ज्या व्यसनामुळे बऱ्याच लोकांच्या कुटुंबाची वाताहत होते, तर त्या लोकांना सांगणं असं आहे की जसं आज बोरगे साहेबांनी थोडासा पुढाकार घेतला, कुठल्याही माणसाच्या घरामधल्या आईला असं वाटत नाही की माझा मुलगा व्यसनी असावा. कुठल्याही पत्नीला असं वाटत नाही की माझ्या पतीने व्यसन करावं. कुठल्याही बहिणीला असं वाटत नाही की माझ्या भावानं व्यसन करावं. तर अशा पद्धतीचा काही जो बोरगे साहेबांनी पुढाकार घेतला की त्यांना जे व्यसनापासून स्वतः ते मुक्त झाले, तर त्यांचं खरंच मी मनापासून आभार मानतो. असं ज्या पण कुणाला काही अडचण असेल त्यांनी थोडंसं ह्या वेल्फे कंपनीचं जे आपल्याकडं प्रोडक्ट आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीचं आहे. तीन महिन्यामध्ये याचा खूप चांगला रिझल्ट आहे. पूर्ण निर्व्यसन होण्याची शंभर टक्के हमी आहे. त्याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही. त्यामुळे शंभर टक्के तुम्हाला मला एवढंच सांगणं आहे की तुम्ही हे प्रोडक्ट ज्या लोकांना गरज आहे त्या लोकांना देण्यासाठी सहकार्य करा. धन्यवाद.